करायचं त्यांचं ठिकाण आहे. जो गुहा आहे ना, त्या गुहेत ते ध्यान करत होते बाबा, ध्यानस्थळ. हो काकी दमलेले नाहीत अजून पण. वा वा वा, एकदम स्ट्रॉंग आहेत.
मी तुझा धर्म आहे
<laughs>
लहान मुलांना कसं नाही शिंदे असे
अंजू ताई नमस्कार.
सलाम सलाम बोले.
आम्ही आपल्या कल्याणवरूनच गेलो आणि आमचे सर्व फॅमिली, सोसायटी मेंबर्स आणि महिला मंडळ आमच्या आज ह्या सगळ्या महिला आपल्यासोबत प्रचाराला होत्या आणि त्यांना एक ट्रिप म्हणून त्यांना आपण एक आयोजन केलं छानसं. हो, विसरलो सांगायला तुम्हाला, लक्षात नाही आलं, जेवढे लक्षात आले. हो हो हो, हे बाई इथे बसा ना, इथे इथे ह्याच्यावर. हां चालेल चालेल, ओके ओके, नो इश्यू.
येताना प्रत्येक पायरीवर फोटो काढू.
हां हां,
उठायचं
वडापाव जिरले म्हणून म्हटलं दोन दोन वडापाव खा.
प्रत्येक पायरीवर फोटो तुला काढू.
काय बाळा? हां,
थंडगार पाणी वाहत.
आदमी छोड़ कर भागले.
जा जा वर जा, वर जा, वर जा, जा.
खूप छान सुंदर. काही लोक पुढे पळतात, एकत्र गेले का चांगले व्हिडिओ येतात. ए थांबा ना, थांबा ना, पुढे पळू नका ना, एकत्र ग्रुप या ना. थांब थांब थांब, हा बसा इथे, बसा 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 बसा. हो महिला वा, हो हो, महाराजांचा मठ आहे आणि ते समाधीस्थान आहे. अंजुताई तुम्ही आला नाहीत, पण आता इथून तुम्ही दर्शन घ्या आमच्या फोन लाईव्हमधनं. काय <laughs>
दमलं.
कसं वाटतंय चालून? आता तासभर बसू आपण इथे, म्हणून ना थांबत थांबत बसत बसत यायचं असतं यांना
चला चला, वर चला. ए, चला वर.
हा, थांबा, इथे फोटो घेतो. वाव, इथे शांतता बाळगायची, काही आवाज नाही करायचा कोणी, बाळगायची, काही आवाज नाही करायचा कोणी.
बोलायचं नाही.
मटका का पाणी पिओ.
बाद में.
पाणी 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 पाणी.
नंतर लगेच पिऊ नका.
पाणी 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 पाणी.
नंतर लगेच पिऊ नका.
शांत चल ग पापडी, चल ग पापडी.
आतमध्ये दर्शनाला. ही गुफा आहे. एक मिनिट हो. मानवतेला शुभ संदेश दिलेला आहे. सरळ मार्ग सोडून माणसा काट्याने तू जाऊ नको. ज्या संगतीने दुर्गुण वाढेल संगत त्यांची धरू नको. संसारामध्ये गुंग होऊनी भोगविलासी बनू नको. नर जन्मामध्ये येऊनी प्राण्या प्रभू स्मरणास विसरू नको. द्वारी तुझ्या आला भिकारी विनमुख त्याला लावू नको. गरीब दुःखी अंध अपंगांना सहाय्य करण्यास विसरू नको. गहाण कुणाचे बुडू नको, ठेव कुणाची दाबू नको. न्यायनीतीने मिळवी पैसा अनितीने कमवू नको. श्रीमंतीची.